तर मित्रांनो, भयकथा एके स्टोरी टेलरमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला या चॅनलवरती भयकथा पाठवायची असल्यास तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी. The news paper. ती एक शांत आणि साधारण सकाळ होती. सुहास नेहमीप्रमाणे उठला आणि त्याच्या घराच्या दरवाजाजवळ ठेवलेला पेपर उचलण्यासाठी गेला. पेपर उचलताना त्याला थोडं आश्चर्य वाटलं, कारण त्या पेपरवर एका जुन्या तारखेचं शीर्षक होतं. तारीख होती 10 सप्टेंबर 1995. सुहासने पेपर पलटवून पाहिलं. त्याच्या आश्चर्याचा सीमा राहिला नाही. जेव्हा त्याने एका बातमीकडे पाहिलं, त्यात एका तरुणाचं नाव होतं जो अपघातात मरण पावला होता. त्या व्यक्तीचं नाव होतं सुहास देशमुख. तो घाबरला. त्याने पेपरचं पान पुन्हा एकदा नीट पाहिलं, पण त्याचं नाव अगदी स्पष्ट लिहिलं होतं. बातमीमध्ये लिहिलं होतं की सुहास देशमुखचं निधन एका गाडीच्या अपघातात झालं होतं. ती घटना 10 सप्टेंबर 1995 रोजी घडली होती. हात थरथरत असताना सुहासने त्या घटनेबद्दल आपल्या आई वडिलांना विचारलं. त्यांनी घाबरून त्याच्याकडे पाहिलं आणि म्हटलं, तू वेडा आहेस का? तूच तर त्या दिवशी जिवंत वाचलास, पण तुझा जुना मित्र जो तुझ्या नावाचा होता तोच गाडी खाली सापडून गेला होता. त्याच रात्री सुहासला विचित्र आवाज ऐकू येऊ लागले. कोणीतरी दरवाजा ठोठावत होतं. त्याने दरवाजा उघडला, पण बाहेर कोणीच नव्हतं. फक्त तीच जुनी तारीख असलेली पेपरच्या घड्या बाहेर पडल्या. त्याच्या अंगावरून सरसरून काटा आला.
त्या पेपरच्या प्रत्येक पानावर बातम्या सुहासशी संबंधित होत्या. त्याचे मृत्यू, त्याच्या घरातील विचित्र घटना आणि सर्वात शेवटी त्याच्या मृत्यूची भविष्यवाणी. त्या रात्री त्याला ठरवायचं होतं की पेपरची कहाणी खरी होती की फक्त एक भ्रम. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्या घरासमोर तीच तारीख असलेला पेपर पुन्हा ठेवलेला होता. पण यावेळी त्यात एक नवीन बातमी होती. सुहास देशमुखचा मृत्यू आज संध्याकाळी घडेल. संध्याकाळी सुहास घाईघाईने घरातून निघाला आणि पेपरची कहाणी खोटी ठरवण्यासाठी सगळीकडे शोधू लागला. पण काही वेळातच एका वाहनाने त्याला धडक दिली आणि अगदी पेपरमध्ये लिहिल्याप्रमाणे त्याचा मृत्यू झाला. सुहासच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबावर शोककळा पसरली. सर्व सुन्न होते, कारण त्या विचित्र पेपरमधील भविष्यवाणी खरी ठरली होती. त्याच्या मित्रांनी आणि कुटुंबाने त्या पेपरबद्दल आधीपासूनच काही ऐकलं नव्हतं, त्यामुळे त्यांना हे सर्व फक्त एक योगायोग वाटला. पण काही दिवसांनी सुहासच्या लहान भावाला विशालला सकाळी दरवाजाजवळ पुन्हा तोच जुना पेपर सापडला. त्याने ते उचलून पाहिलं तर त्यात काहीतरी वेगळं होतं. यावेळी बातमीत त्याचं नाव लिहिलं होतं, विशाल देशमुख 7 दिवसांमध्ये एका विचित्र अपघातात मरेल. विशालच्या काळजात धडकी भरली. त्याने लगेचच कुटुंबाला कळवलं, पण घरातील सर्वांनी हा केवळ एक भ्रम असल्याचं समजून दुर्लक्ष केलं. सुहासचं उदाहरण त्यांना लक्षात होतं, पण ते घाबरून जाण्याऐवजी या गोष्टीवर विश्वास ठेवायला तयार नव्हते. पहिला दिवस सरला, काहीच घडलं नाही. दुसऱ्या दिवशी विशालला अचानक विचित्र स्वप्न पडू लागली. तो एका पळून जाणाऱ्या व्यक्तीच्या मागे धावत होता, जो त्याला नेमकं कुठे नेणार होता हे त्याला समजत नव्हतं. त्या स्वप्नात त्याने स्वतःला एका जुन्या अंधाऱ्या घरात सापडलेलं पाहिलं, जिथे दिवे मिनमिनत होते आणि आवाजात काहीतरी कुजबुजत होतं. त्या घरातल्या एका खोलीत तो गेला. तिथे त्याला पेपरचं तुकडं सापडलं, ज्यावर लिहिलं होतं, तुझं भविष्य अजून ठरलेलं नाही.
विशाल या स्वप्नामुळे अस्वस्थ झाला. जसे जसे दिवस सरत गेले त्याच्या भोवती विचित्र घटना घडू लागल्या. पंखे आपोआप फिरू लागले, घरात अंधारून जाऊ लागलं आणि त्याला सतत कोणीतरी पाठलाग करत असल्यासारखं वाटू लागलं. सातव्या दिवशी विशालने ठरवलं की तो त्या जुन्या घराचा शोध घेणार. त्याने शोध घेतल्यावर गावात त्याला कळलं की ते घर सुहासच्या मृत्यूनंतर बंद झालं होतं. तिथे जायचं धाडस करणारं कोणीच नव्हतं. विशाल तिथे पोहोचला. घरात शिरताच त्याला त्याचं स्वप्न आठवलं. तेच दृश्य त्याच्यापुढे होतं. अंधार, मिनमिनते दिवे आणि तेच पेपरच्या तुकड्यांनी भरलेलं खोलीचं वातावरण. एका कोपऱ्यात त्याला तोच जुना पेपर दिसला, ज्याने त्याला आणखी वेड लावलं. त्यात लिहिलं होतं, आज तुझं भविष्य ठरणार. तो मागे वळला आणि अचानक त्याला कोणीतरी खचकन पकडलं. सुहास सारखाच चेहरा असलेला एक व्यक्ती त्याच्यासमोर उभा होता, पण त्याचं रूप बदललेलं होतं. अंगावर काळं वस्त्र, डोळ्यात निखारांची चमक आणि हसरा चेहरा. तो विशालच्या जवळ येत म्हणाला, तुझं आणि माझं नातं अपूर्ण आहे. आता मी तुला घेऊन जाणार. तेव्हा विशालला समजलं की या पेपरच्या मागे फक्त कोणाचं भविष्य सांगणं नव्हतं, तर ती एक खेळ होतं. जीव आणि मृत्यूच्या जगाच्या सीमा उलटवण्याची. सुहासचा आत्मा आता त्याच्या भावावर कब्जा करणार होता. तेवढ्यात विशालने स्वतःला सोडवण्यासाठी जोर केला. तो पटकन धावत घरातून बाहेर पडला, पण घराच्या बाहेर पाऊल ठेवल्याबरोबर त्याच्या मागे जोरदार आवाज झाला. विशाल मागे पाहताच त्याला भयानक दृश्य दिसलं. ते घर अचानक जळून खाक झालं होतं आणि सुहासचा हसणारं चेहरा त्या जळत्या आगीत दिसत होतं. त्याच रात्री तो पेपर गायब झाला आणि विशालने पुढे कधीच तो पेपर पाहिला नाही. पण त्या दिवसापासून त्याच्या आयुष्यात शांतता नव्हती. पेपरचं भयंकर सत्य त्याच्या मनात कायमचं कोरलं गेलं.